मुख्यमंत्र्यांच्या बॅगांची नाशिकमध्ये तपासणी. निवडणूक अधिकारी आणि पोलिसांनी तपासल्या बॅगा. 3 दिवसांपूर्वीच ठाकरेंच्या शिवसेनेनं केले होते आरोप. जरांगेंच्या बीडच्या नारायणगडावरील सभेवर दुष्काळाचं सावट. जरांगेंनी 8 जूनची सभा केली रद्द. उन्हाची तीव्रता आणि पाणी नसल्याने निर्णय. पुढील बैठकीमध्ये तारीख निश्चित होणार. कालच्या मोदींच्या रोड शोला अजित पवार गैरहजर राहिल्यानं चर्चांना उधाण. अजित पवारांना खरंच बरं नाहीये, शरद पवारांचं स्पष्टीकरण. तर अजित पवार उद्याच्या महायुतीच्या सभेला उपस्थित राहणार. कालच्या पंतप्रधान मोदींच्या रोड शोवर शरद पवारांची टीका. मुंबईतील रस्ते बंद केल्यानं मुंबईकरांना त्रास. केवळ गुजराती बहुल भागामध्येच रोड शो केला, पवारांचं वक्तव्य. उद्धव ठाकरे आज शिंदे पिता पुत्राच्या बालेकिल्ल्यामध्ये. डोंबिवली आणि ठाण्यामध्ये आज उद्धव ठाकरेंची सभा. वैशाली दरेकर आणि राजन विचारेंसाठी ठाकरे मैदानात. कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदेंसाठी एकनाथ शिंदे आज कल्याणमध्ये. श्रीकांत शिंदेंच्या प्रचारासाठी निघणार भव्य रॅली. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेमधील मृतांचा आकडा वाढला. आतापर्यंत 16 जणांचा मृत्यू, अजूनही शोधकार्य सुरू. मृतांचा आकडा वाढण्याची भीती. नाशिकमध्ये निवडणुकांच्या तोंडावर गाड्यांची जाळपोळ. जुने नाशिक परिसरात 7 ते 8 दुचाकी पेटवल्या. दुचाकी पेटवून दहशत निर्माण करण्याचा प्रकार.